बरेच जण रात्री उशिरा झोपतात आणि सकाळी उशिरा उठतात, तर अशा लोकांमध्ये बरेचसे आजार जडू शकतात. यालाच अकाली निद्रा असे म्हणतात. तर ह्यामुळे तुम्हाला वारंवार सर्दी होणं, डोके जड पडणं, डोके वर काहीतरी भार ठेवला आहे अशा वेदना होणं, बऱ्याच जणांना सारखी थंडी वाजत असते, अंगाला काहीतरी ओला कपडा गुंडाळलेला आहे की काय अशी जाणीव होत असते, सतत आळस येत असतो, जांभया येत असतात. अशा लोकांची भूक देखील मंदावलेली बघितली जाते. आता तुम्हाला समजलंच असेल की योग्य वेळी जर आपण झोपलो तर त्याचा फायदा आपल्या शरीरातील वेगवेगळ्या अवयवांवर होत असतो आणि आपल्या शरीरावर होत असतो. आता आपण बघूयात की अयोग्य वेळी झोपणं म्हणजे नेमकं काय. बरेच जण दुपारच्या वेळी झोपतात. दुपारच्या वेळी झोपल्यामुळे आपल्या शरीरातील कफ दोष आणि पित्त दोष वाढतो आणि त्यामुळे बऱ्याच जणांना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम बघितला जातो. ग्रीष्म ऋतू व्यतिरिक्त इतर सर्व ऋतूंमध्ये दुपारी झोपणं वर्ज्य सांगितलं आहे. आणि समजा तुमचा व्यवसाय असा असेल की तुम्हाला वारंवार बोलावं लागत असेल किंवा घोडेस्वारी किंवा यासारख्या वाहनांवर सतत तुमचं मार्गक्रमण होत असेल किंवा बऱ्याच जणांना चालण्याचं जास्त काम असतं, जसं की सेल्समॅन्स असतात किंवा तुम्हाला ओझी वाहण्याचं काम असेल, कष्टाची कामं करणाऱ्या अशा लोकांना दुपारची झोप घ्यायला योग्य सांगितलं आहे. तर अशा लोकांनी दुपारी जरी झोप घेतली तरी सुद्धा त्यांचे कफ आदी दोष वाढत नाही. या व्यतिरिक्त बऱ्याचशा व्याधींमध्ये देखील दुपारची झोप घेणं योग्य सांगितलं आहे. जसे की ज्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, दम्यासारखा विकार आहे, वारंवार उचकी लागत असते किंवा ज्या लोकांना पातळ जुलाब होत आहे, क्षय सारखे विकार झालेले आहेत, वृद्ध आहेत, वयाने लहान आहेत, बालक आहेत, शरीराने अशक्त झालेले आहेत किंवा कुठल्याही दीर्घ आजारामुळे अशक्तपणा आलेला आहे, अशा लोकांनी दुपारी झोपावं. त्यामुळे आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि आपल्या शरीरामध्ये ह्या काळामध्ये जो कफ दोष वाढलेला असतो तो कफ दोष विकार न करता आपल्या शरीराचं जणू सहननच करतो. म्हणजे आपल्या शरीराचे जे धातूचं क्षय झालेला असतो त्याला बल द्यायचं काम करतो, आपल्या शरीराला बल द्यायचं काम करतो. आधी सांगितलेल्या कारणांमुळे जर तुम्हाला दुपारची झोप घ्यावीच लागली तर दुपारी बेडवर झोपू नये. तर तुम्ही यासाठी खुर्चीवर किंवा टेबलसमोर खुर्ची ठेवून बसल्या पोझिशनमध्येच झोपावे आणि जेवढा वेळ तुम्ही रात्री जागला आहात त्याच्या अर्धा वेळ इतक्या तुम्ही ही झोप घेऊ शकता. जसे की तुम्ही जर रात्री 2 तास एक्स्ट्रा जागले असाल तर दुपारी 1 तास तुम्ही झोपू शकता.